हनी ट्रॅपमध्ये अडकून नागपुरातल्या तरुणाला 49 लाखाहून अधिक रुपयांचा फटका बसलाय. नागपुरातील 23 वर्षीय तरुणाला हनी ट्रॅपमध्ये फसवून तब्बल 49,34,000 रुपये लुटल्याची घटना घडली. पीडित तरुणाने आपल्या आई वडिलांच्या खात्यावरून परस्पर पैसे स्वतःच्या खात्यात बळकवले आणि त्यानंतर त्याला ब्लॅकमेल करणाऱ्या तरुणीला पाठवले. सुरुवातीला त्या तरुणीनं केवळ 350 रुपये मागितले. तरुण आपल्याला पैसे पाठवू शकतो हे लक्षात आल्यानंतर तिनं त्याला आपल्या जाळ्यात ओढून त्याच्यासोबत अश्लील चॅटिंग सुरू केली. त्यानंतर ब्लॅकमेल करून तब्बल 49 लाख रुपये लुटले. या प्रकरणी सोनेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली. पोलिसांनी माहिती व तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. नागपूरच्या तरुणासोबत नक्की काय घडलंय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करणाऱ्या तरुणाची इंस्टाग्रामवरून एका तरुणीसोबत ओळख झाली. पहिल्यांदा तिनं इंस्टाग्रामवरून कुठली सर्व्हिस हवी आहे का असा मेसेज केला. त्यानंतर ते दोघेही व्हॉट्सअपवरून बोलू लागले. तरुणीनं ती उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधील असून दिल्ली विद्यापीठात शिकत असल्याचं सांगितलं. माझ्याकडे घरी जायलाही पैसे नाहीत असं म्हणत आपली गरीब परिस्थिती सांगितली. त्यामुळे या तरुणानं तिला 350 रुपये फोनपेद्वारे पाठवले. त्यानंतर त्यांचं बोलणं वाढत गेलं आणि त्यांच्यामध्ये अश्लील चॅटिंग सुरू झाली. तिने त्याला विवस्त्र अवस्थेतील फोटो पाठवायला सांगितले. त्यानंतर तिनं त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. पैसे दिले नाही तर तुझी बदनामी करेन अशी धमकी सुद्धा दिली. इतकंच नाही तर मुलींना मोबाईल नंबर देऊन त्यांच्यासोबत पण बोलायला लावेन. त्यामुळे या तरुणानं आपल्या आई वडिलांच्या खात्यातून 45 लाख रुपये काढले आणि स्वतःच्या खात्यातले काही पैसे काढून तिला दिले. तसेच उरलेले पैसे इतर खात्यात ट्रान्सफर करायला लावले. एकूण 49,34,286 रुपयांना तिने गंडा घातला, अशी माहिती सोनेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन मगर यांनी दिली. ऑनलाईन हनी ट्रॅपच्या घटनांपासून आपल्याला बचाव करायचा असेल तर अनोळखी लोकांची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नका. तसेच त्यांच्यासोबत कुठलीही चॅटिंग करू नका. विशेषतः जे लोक लवकर जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यापासून दूर राहा. अशा लोकांसोबत फोटो, व्हिडिओ अशी खाजगी माहिती शेअर करू नका. नागपुरातल्या या तरुणासोबत घडलेल्या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.